नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता व्हिडिओ काढण्यासाठी खूप उशीर झाला आहे, संध्याकाळ उजडली जवळजवळ, दिवसभर काय वेळ नव्हता मिळाला. परंतु हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि माझी अपील ह्या सर्व तरुण अं, मंडळींना आहे, जे तरुण रक्त आहे भोरमधलं, युवक आहेत, जे आपल्याला शहरामध्ये स्थानिक अ, तालुक्यामध्ये रोजगार न भेटण्यामुळे भोर राजगडमधले जे युवक पुणे मुंबईमध्ये विस्थापित झालेत, तर त्या युवकांना माझी मी- विनंती आहे की आपण शंभर टक्के भोरमध्ये येऊन आपल्या ब- गावी येऊन आपलं मतदान करावं. तसेच कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना, आमिषांना बळी पडू नका. पहिला विचार हा करा, आपल्याला आपलं गाव सोडून बाहेर का जावं लागलं, आपल्याला इथं रोजगार का नाही मिळाला. हेच आपण आपल्या आई वडिलांना, आपल्या आजी आजोबांना, आपले जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना सांगा की विकास हा कसा असतो आणि भोरमध्ये जो विकास आहे आणि तुम्ही जो बघताय बाहेरच्या शहरांमध्ये, तो फरक त्यांना समजून सांगा. ही.